मी प्राध्यापक भागवत छबिलदास पाटील, वास्तव्य माझं वरणगावला आहे. प्राथमिक शिक्षण जे आहे सुसरी, तालुका भुसावळ येथे झालं. नंतरचं पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण जे आहे ते माझं भुवन आटा कॉलेज भुसावळ येथे झालं. त्याच्यानंतर जे एम फिलची पदवी जी आहे ती मी देवी अहिल्या विश्वविद्यालय इंदोर येथून प्राप्त केली. त्यानंतर दोन हजार नऊ साली जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे नूतन मराठा कॉलेज जळगाव येथे मला सहाय्यक प्राध्यापक म्हणून माझी नियुक्ती झाली आणि आज जवळजवळ पंधरा वर्षाचा माझा प्रवास आहे. त्या दरम्यान पी एच डी पदवी ही प्राप्त करावी ही प्रत्येक प्राध्यापकाची एक सुप्त इच्छा असते. ती माझी इच्छा जी आहे ती नुकतीच पूर्ण झाली आणि मला कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथून मला पी एच डी पदवी नुकतीच प्राप्त झाली. The Select Novels of Amitav Ghosh, a Pragmatic Study हा माझा संशोधनाचा विषय होता. प्रॅग्मॅटिक म्हणजे एक हे कसं आहे की याला एक प्रयोग विज्ञान असं म्हणतात, ज्याला लिंग्विस्टिक, इंग्रजी विषयामध्ये भाषाशास्त्र आणि त्याचा अभ्यास असतो. हा प्रॅग्मॅटिक जे आहे आतापर्यंत जे आहे व्यावहारिक दैनंदिन जीवनामध्ये जे आपण सं संभाषण करतो, संवाद करतो एकमेकांशी, तर त्याचा संदर्भानुसार अर्थ काय निघतो, वाक्य काय बोललं जातं आणि संदर्भामध्ये संदर्भानुसार त्याचा काय प्रेरित आहे अर्थ, असं त्या प्रॅग्मॅटिकमध्ये आतापर्यंत अभ्यासात केला होता. आणि पहिल्यांदा मी याचा प्रयोग जो आहे तो संशोधन कार्य जे आहे साहित्य, इंग्रजी साहित्यामध्ये याचा प्रयोग केला गेला. मी अमिताभ घोष हे जे आहे साऊथचे प्रसिद्ध लेखककार लेखक आणि कादंबरीकार यांचे पाच नॉवेल्स मी अभ्यासासाठी निवडले होते आणि त्यामध्ये जे आपले पात्र आहेत, विविध पात्र आणि त्यांचे एकमेकांशी केलेले संवाद याचा काय अर्थ अभिप्रेत होतो याचा अभ्यास केला गेला. ज्याच्यामध्ये ज्याला उदाहरणार्थ मला सांगायचं झालं आता की खूप गरम होत आहे हे एक वाक्य आहे, तर गरम होत आहे याचा अर्थ शब्दशः अर्थ जर घेतला तर तापमानाशी संबंधित आहे, तापमान वाढलेलं आहे. परंतु मला संदर्भानुसार अपेक्षित आहे की मी तुम्हाला काहीतरी सांगत आहे, म्हणजे पंखा लावायला सांगत आहे किंवा खिडकी उघडायला सांगत आहे. थोडक्यात त्याचा प्रॅग्मॅटिकचा अभ्यास अशा प्रकारे केला जातो. या संशोधन कार्यामध्ये मला डॉक्टर जगदीश पाटील सर, जे आता सद्यस्थितीमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य आहेत आणि तसेच आपल्या मानवविद्या शाखेचे ते डीन पण आहेत. यांचं या का कार्यासाठी मार्गदर्शन लाभलं. या संशोधनाच्या पूर्ण काळामध्ये माझे महाविद्यालयाचे प्राचार्य doctor L P Deshmukh sir यांची मला विशेष साथ लाभली. सरांनी वेळोवेळी मला सहकार्य केलेलं आहे. तसंच माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांनीसुद्धा मला या संशोधन कार्यात माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. नवीन जे संशोधक विद्यार्थी असतील यांसाठी माझा एकच संदेश आहे की संशोधन करणे, रिसर्च करणे म्हणजे आपल्याला एखादी सायंटिस्टसारखं नवीन शोध लावणे असं नाही, तर जी गोष्ट ऑलरेडी अस्तित्वात आहे त्याचा वेगळ्या आस्पेक्टने विचार करून आपण काय मांडू शकतो आणि त्याला समाजासाठी काय उपयोग होऊ शकतो, अशा पद्धतीने जर आपण रिसर्च केला तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे यश प्राप्त होऊ शकतं. आणि जे संशोधन कार्यामध्ये जे विषय निवडले जातात त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही विना अडथळा आपला जो टॉपिक आहे तो आपल्याला आर आर सी कमिटी जी असते त्या कमिटीकडून आपल्याला तो लगेच सिलेक्ट केला जातो. धन्यवाद.